नाशिकमध्ये मनोज जरांगे पाटील यांची जनजागृती शांतता रॅलीचा समारोप सभा आयोजित करण्यात आली आहे. मराठा आरक्षण आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांचा जनजागृती शांतता रॅली समारोप सभा पार पडते. तपोवन परिसरातून ही सभा थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या ठिकाणी मराठा समाज बांधव आता यायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बॅनरबाजी, पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील आपल्याला दिसून आलाय.
हॅलो हॅलो, कृपया धन्यवाद पब्लिक केलेली आहे. सर्वांनी विनंती, खाली उतरायचे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? जरांगे दादा, तुम आगे बढ़ो. जरांगे दादा, तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी संपादक प्रकाश धुर्वे, नाशिक.